सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे 31 डिसेंबर आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आज आमच्याकडे मासे आणलेले आहेत आणि आता मी मासे बनवायला लागली आहे. त्यासाठी मी माशाचा मसाला काढलेला आहे. माशासाठी मी हा मसाला काढलेला आहे. मी घरचाच मसाला वापरत असते, मी विकतचा काही मसाला वापरत नाही. आणि हा मसाला कमीत कमी महिनाभर ते खूप चांगला टिकतो. तर आता मी बनवायला लागली आहे मासे. आम्ही हा चिलापी जातीचा मासा आणलेला आहे आणि आमच्याकडे मासे चांगले मिळतात आणि त्याच्यामुळे सगळ्यांनाच मासे खूप आवडतात. आता मी माशांना हळद, मीठ, गरम मसाला घरी बनवलेला, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट हे सगळं लावून घेते. आणि थोड्या वेळ लावल्यानंतर थोड्या वेळ तसंच ठेवलं ना, चोळून घेऊन माशांना तसंच ठेवल्यानंतर माशांना चांगली चव लागते आणि मासे चांगले चविष्ट होतात. त्यामुळे आता मसाला लावून घेऊन मग थोडा वेळ त्यांना चोळून घेते, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित मसाला लागतोय. आणि त्यानंतर मग कढई ठेवून मासे हलवून घेते. माशांना मसाला मी लावून घेतलेला आहे आणि आता गॅसवरती कढई ठेवलेली, कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे आणि आता थोडेसेच मासे मी कढईमध्ये टाकायला लागली आहे, कारण खूप मासे टाकले तर वरचे मासे काय शिजत नाहीत. त्यामुळे थोडेसे मासे जेवढे आपल्याला हलवता येतात आणि व्यवस्थित चोहोबाजूनी शिजतील एवढेच मासे मी आता कढईमध्ये टाकलेले आहेत. आणि आता तेवढे शिजल्यानंतर मग बाकीचे शिजवणार आहे, असे टप्प्याटप्प्याने शिजवून घेणार आहे. आणि आता त्यांना चोहोबाजूने हलवून घेतलेले आणि आता छोट्या गॅसवरती झाकण ठेवून त्याच्यामध्ये शिजू देणार आहे. तोपर्यंत मी बाकीचा मसाला काढते, कारण आपण मासे तळून घेतो आणि तळल्यामुळे तळलेले मासे छान लागतात. आमच्यातही सगळ्यांना आवडतात तळलेले मासे, परंतु ते तळलेले माशात तेल खूप येतं आणि आपल्याला तळल्यासारखी टेस्ट हवी असेल तर ह्या वेगळ्या पद्धतीने असे मासे आपण बनवू शकतो. म्हणजे आता हे वाफवून घेतलेले आहेत. आता मी मसाला काढायला लागली आहे. ह्याच्यामध्ये रवा, लाल तिखट, मीठ, हळद, गरम मसाला आणि त्यानंतर मग कोथिंबीर आणि तीळ. तिळामुळं मासे खूप छान लागतात, छान दिसतात, त्यामुळं आपण तीळ घालायला पाहिजे माशांमध्ये. आणि हा सर्व मसाला मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग तो चोहोबाजूनी माशांना लावून घ्यायचा आणि गॅसवरती कढई किंवा तवा ठेवून त्याच्यावरती तेल ओतून त्याच्यामध्ये ते मासे छोट्या गॅसवरती कडक होऊ द्यायचे. खूप छान लागतात अशा पद्धतीने केलेले मासे आणि तळलेल्या माशांसारखेच किंवा त्याच्यापेक्षाही छान लागतात. त्यामुळे अशा पद्धतीचेही मासे नक्की करून बघा.
हा मसाला माझा बनवून झालेला आहे आणि मी आता चांगला एकजीव करून घेतलेला आहे. आणि ह्या माशांच्या वासाने मांजरही बघा खिडकीमध्ये आलं होतं. आणि आता हे मी कढई तव्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि आता ह्या माशांना मी व्यवस्थित मसाला लावायला लागली आहे. चोहोबाजून मी आता हा मसाला लावून घेतलेला आहे आणि आता एक एक करून मासे सगळे मी हे तेलात सोडणार आहेत आणि चोहोबाजूनी त्यांना चांगलं भाजू देणार आहे. जेवढे मासे मी शिजवून घेतले होते तेवढे सगळे एक एक करून मी आता तेलात टाकलेले आहेत आणि ते आता कडक व्हायला ठेवलेले आहेत. त्यांना सगळ्या चोहोबाजूनी मसालाही लावून घेतलेला आहे. मसाला लावून बघा आता छान कलर झालेला आहे आणि आता हे मासे बारीक गॅसवरती ठेवतीये, मस्त कडक होत आहेत आणि किती छान कलर दिसतोय आणि चवीलाही तितके टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने मासे नक्की बनवून बघा. छोट्या गॅसवर आता मी हे मासे ठेवलेले आहेत आणि असे छान मस्त कडक झालेले आहेत हे मासे. आणि अशा पद्धतीने आपण मासे बनवू शकतो, खूप छान लागतात. स्वयंपाक माझा तयार झालेला आहे आणि रस्सा भाजीही बनवलेली आहे माशांची, त्यानंतर कडक मासेही बनवलेले आहेत आणि भाकरी तयार झालेली आहेत. असा मस्त 31 डिसेंबरचा बेत तयार झालेला आहे.